ठिकाणी आमच्या कार्यालयाला न उघडू देण्यासाठी लोकांनी खूप प्रयत्न केले, जे की कालच उघडून जाणार होतं, पण खूप प्रयत्न केले असता ते काल काही कारणास्तव उघडता नाही आलंय आणि आज ते आम्ही खूप जोरात इथेच उघडलेलं आहे आणि आजपासून आम्ही आमचं काम सुरू करणार.
मॅडम, आपण म्हणताय की काल कार्यालय उघडू दिलं नाही, याच्यामध्ये काही राजकीय दबाव होता का किंवा कोणी तुम्हाला धमक्या दिल्या होत्या का?
धमक्या आम्हाला इनडिरेक्टली धमक्या आल्यात, म्हणजे ज्यांची जागा आम्ही कार्यालयासाठी घेतलेली होती त्यांना त्यांच्यावर प्रेशर टाकलं गेलं, त्यांना दबावाखाली आणण्यात गेलं आणि त्यांना असं सांगण्यात गेलं की ते आम्हाला ती जागा देऊ नाही शकत. त्यामुळे ते कार्यालय काल तिथे उघडायचं राहिलं आणि मग ते आम्हाला दुसरी जागा बघावी लागली आणि दुसऱ्या ठिकाणी मग आता ते ओपन करावं लागलं.
आपली उमेदवारी कशासाठी आहे?
आमची उमेदवारी तर जनतेसाठीच आहे, सर्वांचं भलं करण्यासाठीच आहे, कारण आम्ही सर्वसामान्य जनता आहोत आणि आम्ही सगळे प्रॉब्लेम्स फेस केले ग्राउंड लेवलला राहून. तर आम्ही जे प्रॉब्लेम फेस केलेले आहे ते बाकीच्यांनी आता करू नये. मागच्या काही वर्षांमध्ये खूप प्रॉब्लेम सगळ्यांनी फेस केले, तर त्या प्रॉब्लेम्सच्या बाहेर आता सगळ्यांनी यावं असं सगळ्याच प्रत्येक प्रकारचे समाज झाले ते आम्हाला पाठिंबा देत आहेत, पण समोर येऊन कोणी जास्त बोलू नाही शकत आहे, कारण जसं मी म्हटलं इनडिरेक्टली सगळ्यांवर दबाव टाकला जातोय, कारण सगळ्यांकडे बाकी जी आमच्या व्यतिरिक्त जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे जास्त प्रकारे पॉवर आहे, तर ते त्यांच्यावर दबाव टाकतायत, पण पाठिंबा आम्हाला सर्वांना. आमच्या भीतीपोटीच त्यांनी आमच्यावर हे सगळ्या प्रकारचं प्रेशर आणलेलं आहे. म्हणजे आम्हाला बॅनर लावण्यापासून प्रत्येक परमिशनसाठी 2-2 दिवस घालवावे लागलेत, कारण ते कुठे ना कुठेतरी घाबरलेले आहे आम्हाला आणि फुगा फुटणार हे फक्त तेच म्हणू शकता, कारण त्यांना आमची भीती वाटलेली आहे.